नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
तुकाराम बीज निमित्त देहूगाव येथील कंदनगर येथे संत तुकाराम हरिनाम सप्ताह उत्साहात सुरू. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, पुणे. संत तुकाराम महाराज यांच्या देहू नगरीमध्ये दहा मार्च ते सोळा मार्च या दरम्यान कीर्तन व हरिनाम सप्ताहाचे आयोजन श्री हबप रामचंद्र महाराज बोरुडे पुणेवाडीकर व मार्गदर्शक हबप श्री नाथा महाराज गव्हाणे यांच्या प्रयत्नातून देहूगाव येथील कंदनगर येथे मोठ्या उत्साहात पहिल्या वर्षी चालू केले आहे. हे त्यांच्या आयोजनाचे पहिले वर्ष आहे व या सप्ताहाच्या कार्यक्रमाला परिसरातील व वारकरी संप्रदायातील विविध दानशूर व्यक्तींचे सहकार्य लाभले आहे. ग्राम नगरसेवक, आमदार, समाजसेवक व आजूबाजूच्या परिसरातील सर्व दानशूर व्यक्तींचे सहकार्य उत्तम प्रकारे लाभले आहे. यामध्ये वडगाव शेरी मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार बापूसाहेब पठारे तसेच भोसरी मतदारसंघाचे जबरदस्त आमदार माननीय महेशदादा लांडगे यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. हरिनाम सप्ताहामध्ये रोज पहाटे काकड आरतीपासून संध्याकाळी रोज विविध ठिकाणचे हबप माननीय कीर्तनकार यांचे कीर्तन व प्रवचन असते. दिवसभर या कार्यक्रमाच्या ठिकाणी विविध वारकरी संप्रदायातील कार्यक्रमाचे आयोजन केले जाते व यामध्ये सर्व प्रकारच्या माता माऊली व वारकरी संप्रदायाचे उत्साही वातावरण पाहायला मिळते. दहा मार्च रोजी हबप श्री राजाभाऊ फुगे तात्या, अकरा मार्च रोजी हबप सुभाष महाराज जैद जैदवाडी खेड, बारा मार्च रोजी हबप श्री गोरक्षनाथ महाराज टावरे निरगुड सर, तेरा मार्च रोजी हबप श्री सुग्रीव महाराज केंद्रे, चौदा मार्च रोजी हबप श्री शांतिगिरी महाराज भूम परांडा, पंधरा मार्च रोजी हबप Shri Mahadev Maharaj Guling P S I Thane, तसेच तुकाराम बीज सोहळ्याच्या दिवशी दिनांक सोळा मार्च रोजी हबप श्री बाळासाहेब महाराज बोरुडे तळेगाव दाभाडे व हबप श्री नाथा महाराज गव्हाणे गवळी माता भोसरी यांचे सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या प्रसंगी परिसरातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित असतात व सर्व उपस्थित लोकांना महाप्रसादाचे सुद्धा आयोजन उत्तम प्रकारे केलेले आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण इथं अ, देहूगाव इथे अ, तुकाराम बीज निमित्त जो अ, सो हरिनाम सप्ताहाचा सोहळा अ, आयोजित करण्यात आलेला आहे, त्याचे श्री संस्थापक श्री रामचंद्र बोरुडे महाराज आणि त्याचे मार्गदर्शक श्री गावाने महाराज यांच्यातर्फे जे हा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे, तर त्याच्याबद्दल आपण त्यांच्याशी त्यांचं अ, नेमकं हा असा योगायोग जुळून आलेला आहे की तीनशे पंच्याहत्तरावा हा तुकाराम महाराज बीज सोहळा आहे. त्याच्यानिमित्त त्यांनी जो आज पहिलं वर्ष त्यांनी चालू केले, त्याच्याबद्दल त्यांचं काय त्यांचं उद्देश आहे किंवा काय आयोजित करण्याचं आहे, त्यांचं आपण मनोगत जाणून घेऊया.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांना कितीही वर्ष, अगणित वर्ष, तीनशे पंच्याहत्तर असो नाही तर चारशे असो नाही तर हजार वर्ष असो, परंतु महाराजांनी जे कार्य केलं ह्या कार्याची कुठल्याही शब्दात गणना होत नाही. फक्त हा एक अमृत महोत्सव म्हणून जसं तीनशे पंच्याहत्तर वर्ष, जसं पंचवीस, पन्नास आणि पंच्याहत्तर अशा तत्वानं महाराजांनी मला सुचवलं आणि आपल्याला सप्ताह सुरू करायचा आहे. या दृष्टीनं मला हरकत नाहीये, आपण त्या दृष्टीने सप्ताह सुरू करू आणि सर्व या कॉलनीमधील सर्व मंडळीने प्रेम देऊन या कार्यामध्ये कार्यरत झाले याबद्दल सर्वांना कोटी कोटी धन्यवाद.
बोर्डे महाराज, आपलं काय मनोगत?
रामकृष्ण हरी. जगद्गुरु जगदवंदन विश्वसंत सम्राट श्रीमंत तुकाराम महाराज यांच्या तीनशे पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्ताने वैकुंठ गमन सोहळ्याच्या निमित्ताने सुवर्ण महोत्सव महाराष्ट्रामध्ये संपूर्ण नव्हे भारतामध्ये देशामध्ये चालू आहे. त्या निमित्ताने एक संकल्पना आली की आपणही लोकांच्या दुसऱ्याच्या मंडपामध्ये उड्या मारतोय, हरिपाठ रंगवतोय, कार्यक्रम रंगवण्याचा कार्यक्रम आपणही राबवतो वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून. एक मनामध्ये इच्छा आली की आपणही कुठेतरी छोटासा मंडप लावावं आणि आपल्या वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार माध्यम या महाराष्ट्रामध्ये तुकोबारायांच्या या तीनशे पंच्याहत्तराव्या सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने आपण हा उपक्रम चालू करावा आणि तुकोबारायांच्या आशीर्वादाने ही परंपरा वारकरी संप्रदाय इवलेशे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी, ज्ञानदेवे रचिला पाया तुका झाला शेकळस, या युक्तीप्रमाणे आपणही आपला अखंड हरिनामची परंपरा प्रथम वर्षी सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने परंपरा चालू करावी अशी मनामध्ये संकल्पना आली. आमचे परमस्नेही आदरणीय हरिभक्तीपरायण नाथा महाराज गव्हाणे बाबांना मी विनंती केली की आपणही तुकोबारायांच्या बीज उत्सवाच्या निमित्ताने तीनशे पंच्याहत्तर सुवर्ण महोत्सव आपल्या जीवनात पुढे येईल हा विषयच नव्हे, आज आले हेच खरं म्हणून आपण या युक्तीप्रमाणे महाराजांच्या वचनावर विश्वास ठेवून आपणही सुद्धा आपली परंपरा अखंड हरिनाम सप्ताहाची चालू करा.
बाळासाहेब महाराज बोर्डेश्वर हे सुद्धा आहेत. हे बीजा दिवशी यांचं पवित्र कीर्तन असणार आहे, त्याबद्दल त्यांचं काय मनोगत आहे ते आपण जाणून घेऊया.
कृपा केली भगवंता रामकृष्ण हरी. वास्तविक पाहता संतांचं महात्म्य हे फार मोठं आहे. कारण का उपजर त्या ठिकाणी भगवंतानी संतांना त्या ठिकाणी अवतीर्ण केलं आणि संतांनी या ठिकाणी उपदेशासाठी जन्माला. आम्ही वैकुंठवाशी आलो याची कारणाशी बोलले जे ऋषी साचा भाववार्ता किंवा भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय येथून या नऊ ठोमाथा मरणा वाचणे सर्वता. या उक्तीप्रमाणे संत महात्म्यांचं चरित्र त्या ठिकाणी आपण आत्मसात जर केलं तर वास्तविक पाहता संतांचा जर विचार केला तर संत तुकोबाराय देहूचे आहेत.
निळोबा निळोबाराय पारनेरचे आहेत, नंतर ज्ञानोबाराय त्या ठिकाणी आळंदीचे आहेत, त्या ठिकाणी नामदेवराय त्या ठिकाणी कुठले आहेत? पंढरपूरचे आहेत. पण तरी सुद्धा या संतांनी सगळ्यांनी एकच त्या ठिकाणी आपल्याला बोध दिला की रामकृष्ण हरी विठ्ठल केशव मंत्र हा जपावा सर्व काळ. या म्हणण्या मुक्तीप्रमाणे संत महात्म्यांनी जे काही आपल्यावर त्या ठिकाणी उपकार केलेले आहेत, संत महात्म्यांनी जे काही मार्गदर्शन केलं आहे त्या मार्गाने जर चालत जाता त्या ठिकाणी न पुढे गुंता कुठे काय या मार्गाने जर आपण चालत राहिलो तर निश्चितपणे आपल्या जीवनाचा मार्ग सापडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी आपलं भाग्य उजळण्यासाठी संतांचं त्या कार्य महत्वाचं आहे. उजळलेले भाग्य आता अवघी चिंता वारली संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ. आणि म्हणून त्या ठिकाणी भगवंताला जर आपल्याला जवळ करायचं असेल, भगवंताच्या आपल्याला जवळ जायचं असेल तर संतांशिवाय आपल्याला दुसरा कोणी मार्ग दाखवू शकत नाही. आणि म्हणून हे त्या ठिकाणी संतांचं आज त्या ठिकाणी बीजेनिमित्त वास्तविक पाहता या ठिकाणी हा सप्ताह सोहळा आहे, परंतु ह्या बीजेनिमित्त जरी असेल तरी तुकोबाराय जरी त्या ठिकाणी वैकुंठात जायचं आहे, आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी सकाळची सांगा विनंती माझी, अशी त्या ठिकाणी विनंती करणारे या ठिकाणी तुकोबाराय यांच्या बीजेनिमित्तानं हा नामसप्ताह त्या ठिकाणी उभा केलेला आहे. आणि या नामसप्ताह जरी पहिलं वर्ष असेल तरी नामसप्ताह भगवंताची कृपा झाल्यामुळं, संतांची कृपा झाल्यामुळं निश्चितपणे त्या ठिकाणी योगायोगाने मोठा त्या ठिकाणी होण्याची त्या ठिकाणी कार्य होणार आहे. आणि म्हणून हीच कृपा भगवंताने त्या ठिकाणी ठेवावी हीच त्या ठिकाणी प्रार्थना करून या ठिकाणी रामकृष्ण हरी.
आपलं काय या सप्ताहाबद्दल काय आपलं मनोगत असेल?
आता पहिलंच वर्ष आहे सप्त्याचं आणि हे आमचे मित्रच आहेत हरिभक्त परायण गव्हाणे महाराज, त्यांनी आता हा संकल्प करून पहिल्याच वर्षीचा हे का सुरू केलंय गाथा पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह. अतिशय चांगली बाब आहे. हा असाच पुढे जावो, उत्तरोत्तर त्याची वाढ हो. कारण माऊलीने म्हटले की इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा विलो गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला. त्या न्यायानं हा सप्त्याची अशीच वृद्धिगत हो अशीच अपेक्षा.
आपल्याला काय वाटतं?
ज्ञानदेवे रचिला पाया तुका झाला कळस. तीन वर्षापूर्वी आळंदीमधनं गोदान प्रसादान जागृती संस्था ओपन केलेली आणि त्याद्वारे पंढरीच्या वारीमध्ये माऊलींच्या अगोदर आम्ही एक दिवस चालत असतो. त्यामध्ये आमची संकल्पना अशी असते आणि कार्यही असे असते की चांगल्या प्रतीच्या गाया गरीब गरजू शेतकऱ्यांना दान करणे.
तसेच आपल्याबरोबर आपले महिला अं, सुद्धा आपल्या उत्साहाने इथं अं, आयोजनामध्ये भाग घेतलेला आहे. तरी आपण त्यांचं सुद्धा मनोगत जाणून घेऊ की त्यांना काय वाटते याबद्दल आणि त्यांचा काय सहभाग आहे याच्यामध्ये.
माझा सहभाग म्हणजे माझं सकाळचं पारायण वगैरे असतं आणि म्हणजे मी या सप्त्याला पहिल्यांदाच आलेली आहे. हा सप म्हणजे हा पण इथे पहिल्यांदाच सप्ताह भरलेला आहे आणि म्हणजे इथल्या लोकांचं पण भयंकर सहकार्य आम्हाला मिळते इथे. स्वयंपाकाचं असू द्यात किंवा यांचे पाण्याचं नियोजन असू द्यात, कशाचं सकाळचा हरिपाठ, काकडा वगैरे सगळ्याला उपस्थित लोकांची असते, महिलांची असते. म्हणजे इवन हा कार्यक्रम खूप जोरात चाललेला आहे. आणि आमची स्वतःची म्हणजे माझी स्व- आमची स्वतःची दिंडी आहे, गोदान पसायदान विश्वजागृत धर्मदाय संस्था, तीन वर्षापूर्वी आम्ही ओपन केलेली. हे आमचे अगदी घरच्यासारखे यांचे संबंध आहेत. हे म्हटले की ताई आपल्याला इकडे सप्ताह करायचा आहे, तर म्हटलं चला ठीक आहे, ह्या निमित्ताने होऊ होतोय सप्ताह आपला. मग तिथंही सप्ताह आणि इथेही सप्ताह, दोन्ही ठिकाणी सप्ते चालूच आहेत. पण तिथंही सप्ताह आणि इथेही सप्ताह, दोन्ही ठिकाणी सप्ते चालूच आहेत. पण हे जास्त जवळचे असल्यामुळं आम्ही दोघे, हे माझे मिस्टर आहेत, आम्ही दोघे यांच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आणि <clears throat> आमच्या संस्थेचे पण भरपूर मोठे मोठे उपक्रम असतात. एक अ, विद्यालयांना किंवा बाकीच्या स- शेतकरी वर्गाला आम्ही झाडं वगैरे देतो किंवा रक्तदान शिबिर असतं किंवा आणखी बऱ्याचशा गोष्टी आम्ही करतो. मुलांसाठी पेन्सिल, नोटबुक्स, बुक्स याचे किट असतात ते. तसंच आता इथे आम्हाला असं म्हणजे मला असं वाटतं की तिथं आम्ही वारीमध्ये हे सगळं करतो, तर आता पुढच्या वर्षापासून मला ह्या हा उपक्रम इथे चालू करायचा आहे की इथे जर असं कोणी काय असेल तर ह्या माध्यमातून मी हे करू शकते असं मला वाटतंय की बाबा आणखी हा म्हणजे उत्तरोत्तर हा कार्यक्रम किंवा हा सप्ताह आणखी द्विगुणित होईल किंवा आणखी उंच कसा जाईल ह्याचं आम्ही पाहू इथून पुढे.
धन्यवाद ताई. तसंच यांचे ज्या काही सर्व इच्छा यांनी बोलून दाखवल्या की लोकांच्या सहकार्याच्या भावनातून जे काही आपल्याला करता येईल ते ते सगळं यांचं पांडुरंगाचरणी अर्पण आणि अशीच सेवा यांच्याकडनं सदैव घडत राहो हीच ईश्वरचरणी पांडुरंगाचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
पुंडलिका.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. प्रभु रामचंद्र महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर
संभाजी महाराज की जय.
गो माता की जय.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.